चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
Preview. Preview. Preview.
नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Journey With Prinay या चॅनलच्या. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण चाललेलो आहोत Bhiwandi ला आपल्या 31st Decemberचं सेलिब्रेशन करायला. आज आहे तारीख 28, पण आम्ही आजच चालू आहे सेलिब्रेशन करायला. त्याच्यामागची कारणं पण 2-3 आहेत. एक तर 31stला आपण जेव्हा आपण कुठल्या हॉटेलला जातो किंवा कुठल्या ढाब्यावर जातो त्यावेळेला तिकडची फूड क्वालिटी किंवा तिकडे असणारी गर्दी या सगळ्या गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. दुसऱ्याला म्हणजे चांगले बोल शिकवणारी माणसं स्वतः मावा खाताना पानपट्टीवर पप्पूच्या दिसले आम्हाला.
हा, पण मी का खातोय ह्याचा अर्थ आहे का? दुसरा आजारी असतो.
नाही नाही, ते काही अर्थ नसतो मावा खाण्यामध्ये, कुठलं सायंटिफिक रिझन तर नाहीये.
खाल्लाच नाहीये ना.
नाही, आता तू घेतोयस ते आम्हाला इथे कळतंय.
नाही नाही, ते मी कोणासाठी पण घेईन.
तर इथे आपण चोर पकडलेला आहे.
समजलं का?
तर मित्रांनो, आपल्या प्लानची सुरुवात झालेली आहे आणि आपला ड्रायव्हर आज ड्रायव्हरच्या भूमिकेत राजेंद्र सावंत मावा खाल्ल्यानंतर तोंडामध्ये, आणि त्यानंतर चेतन सुद्धा आलाय, आदित्य आलाय नवीन नवरा, पण तो सध्या आजच्या प्लॅनमध्ये आमच्या इन्व्हॉल्व नाहीये. पंकज आलाय, त्या साईडला पंकज आहे. आणि आपण आता गाडी काढून निघतोय. वरती आपल्याला भेटणार आहे प्रदीप, त्याला पिकअप करूया आणि निघूया पुढे. आता आम्ही वाट बघतोय आमच्या पार्टीच्या पाचव्या मेंबरची, म्हणजेच प्रदीप कदमची. त्याने आम्हाला सांगितलं होतं की तो वरती आम्हाला भेटणार आहे PMGP मध्ये, पण अजूनपर्यंत तरी आलेला नाहीये. आणि जी प्रतीक्षा करत होतो, शेवटी आमचा पाचवा मेंबर आलाय प्रदीप कदम. आणि चला आता पटापट बसूया आणि निघूया आपल्या Bhiwandi च्या ढाब्यावर.
तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत Bhiwandi च्या आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजेच राजधानी धाब्याला. आणि आपले मित्र आता इथे कार आपण पार्क करून आतमध्ये एंटर करतोय. सो आम्ही आलोय 9 वाजता आणि धाब्याला मुख्यतः सगळी जी गर्दी सुरू होते ती 10, 10:30, 11, 12 आणि मिड नाईट पर्यंत. सो त्यामुळे आता पूर्ण खाली आहे. आणि मी ठरवलंच होतं की लवकर जायचं आहे, म्हणजे जेवण जेवल्यानंतर ते पचन पण व्हायला पाहिजे. सो आम्ही लवकर आलो होतो आणि आम्ही निघालोच 7:30-8 वाजता. आणि हा एंट्रन्स आहे. जर तुम्ही Bhiwandi च्या दिशेने जात असाल तर तुमच्या डाव्या हाताला हा Dhaba आहे, Rajdhani Dhaba म्हणून. इथे इंग्लिश आणि मराठीमध्ये असं दोन्ही ठिकाणी नाव आहे. पार्किंगची चांगली व्यवस्था आहे या ठिकाणी. सो बघूया आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया कसा आहे एंट्रन्स आणि कसा आहे एकूणच आतमधला Dhaba. सो आतमध्ये जाताच पहिल्यांदा जे मला दिसलं ते दिसलं मुलांसाठी, खास लहान मुलांसाठी. म्हणजे जर तुम्ही फॅमिलीला घेऊन येण्याचा प्लॅन करताय तर इथे लहान मुलांसाठी जम्पिंग जॅम्पचा जो प्रकार असतो तो इथे एंट्रन्सला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जसं जसं आपण पुढे जाऊ तसं इथे लहान मुलांचे गेम्स आहेत. चेतन आनंद घेतोय त्याच्यावरती आणि प्रदीप सुद्धा घेतोय, दोघे जण आनंद घेतात आहे. बाजूला घसरगुंडी आहे. त्यानंतर हे छानसे झोपाळे आहेत, लाईट केलेला झोपाळा आहे. तसंच इथे जम्पिंग जम्पांग पण आहे. Yes, I am a vlogger, yes. आणि इथे बघा लहान मुलं कशी मजा करतायत. सो एंट्रन्सला येताच आपल्याला या सगळ्या लहान मुलांच्या गोष्टी दिसल्या आणि आता आपण आतमध्ये हळूहळू चाललोय. आणि माझ्या डाव्या बाजूला ही अशी बैठक आहे, म्हणजे प्रॉपर Dhaba टाईप बैठक म्हणतात ना, तशा प्रकारची बैठक आहे. इथे गद्दे लागलेले आहेत आणि ज्या प्रॉपर पंजाबी लोकांच्या ढाब्यावरती आपल्याला बघायला मिळतात तशा खाट आहेत. आणि हे टेंट टाईप आहे, बसायची व्यवस्था खूप छान आहे.
अजून पुढे जाऊया, बघूया आणखीन कशी व्यवस्था आहे. इथून समोर आल्यानंतर आपल्याला दिसतंय हे Rajdhani Dhaba आणि इथे सुद्धा आतमध्ये सुद्धा बसायची व्यवस्था आहे. I think हे प्रायव्हेट आहे, म्हणजे तुम्हाला जर स्पेस हवा असेल चांगला आणि फॅमिली बरोबर तुम्ही येताय आणि तुम्हाला वाटतंय कोणाचं डिस्टर्बन्स या ठिकाणी नसावं, सो इथे सुद्धा आपण बसू शकतो. मी आता आहे फॅमिली सेक्शनमध्ये हॉटेलच्या आणि इथे बघू शकता तर इथे असे पडदे आहेत, जेणेकरून तुम्हाला जर प्रायव्हसी हवी असेल किंवा तुमची फॅमिली जर येते पूर्ण आणि बाकी कोणाचं डिस्टर्बन्स नको असेल, सो इथे सुद्धा आतमध्ये अशी बसण्याची व्यवस्था आहे. सेम तसंच गद्दे आणि ज्याला म्हणतात चराई म्हणाल तुम्ही किंवा खाट म्हणाल, असे सोफे टाईप खाट या ठिकाणी बसवले आहेत. सो फॅमिलीसोबत येत आहे तर इथे तुम्ही बसू शकता. एकंदरीत खूप मोठा परिसर आहे या पूर्ण ढाब्याला, म्हणजे सिटिंग व्यवस्था खूप आहे. आणि मी असं ऐकलंय की रात्री 10, 11, 12च्या नंतर इथे खूप गर्दी होते आणि बसायला सुद्धा जागा नसते. म्हणजे आता आम्ही 9 वाजता इथे पोहोचलो असल्या कारणाने सगळंच खाली होतं. आणि समोर जे लाईट दिसते तुम्हाला तिथे फॅमिली सेक्शन आहे. जर तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर, वाईफ बरोबर, बहीण बरोबर किंवा तुमच्या एकंदरीत पूर्ण फॅमिली बरोबर जर येत आहे, तर लेडीज जर तुमच्याबरोबर असतील तर तुम्ही त्या सेक्शनमध्ये बसू शकता. अदरवाईज इथे अशा ठिकाणी छोटे छोटे गद्दे लावून किंवा अशा खाटा टाकून बसण्यासाठी सोय केलेली आहे. तिथे नॉर्मल ग्रुप तुम्ही फ्रेंड्स वगैरे जर येतात तर इथे बसू शकता. आणि सर्व्हिस खूप फास्ट आहे, जसं की ऑर्डर दिल्या दिल्या पटकन ऑर्डर येते आणि जेवणाची क्वालिटी पण चांगली आहे. तर मी रेफर करेन तुम्हाला पण इथे की नक्की तुम्ही येऊन एकदा ट्राय करून बघा. आपले बरेच आयटम म्हणजे आता चिकनला आपण ऑर्डर केलेली आहे, त्यानंतर एगची ऑर्डर केलेली आहे, ते यायचे आहेत, ते आल्यानंतर आपण त्याबद्दल पण बोलू.
काय ते जाऊ जरा विचारूया.
तर सुरू झाली आहे आपली पार्टी आणि पार्टीमध्ये आपण सुरुवात करतोय ऑर्डर पासून. आणि चेतन आणि प्रदीप दोघं जण मेनू कार्ड चाळतायत आणि जास्तीत जास्त भर जो आमचा असेल तो स्नॅक्स वरती असेल आणि इकडच्या स्पेशल स्नॅक्स वरती. सो बघूया आता काय होतंय. पाणी आलेलं आहे,
त्यांना कोळीवाडा विथ गार्लिक. ओके.
हे एक कोल्ड वॉटर आणि एक नॉर्मल वॉटर आलेलं आहे. राजन विचार करतोय कसला तरी अजूनही दरवेळेप्रमाणे, आणि पंकज सुद्धा आपला व्हिडिओ व्लॉग करतोय.
रोस्टेड पापड पण का काय नाही, त्याच्या पापड असं नाही.
ती ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि आपण मागवले होते गार्लिक चणे, त्यानंतर एक हे फ्राय चणेसुद्धा मागवले होते, त्यानंतर मसाला पापड झाला आहे खाऊन आणि पब्लिक कॉम्प्लिमेंटरीमध्ये आम्हाला मिळालं आहे कलेजा फ्राय आणि पोटा.
कलेजा कलेजा पोटा आणि कोट्टा
आणि हे साडू साडू दोघं कलेजा आणि पोटा खाण्यावर तुटून पडलेले आहेत, कारण आम्ही तर कोण खात नाही.
कमवत आहे.
पंकज तिकडे आपला चण्यावरती ताव मारून आहे आणि हा बघा रेडबुल पितोय, नॉन अल्कोहोलिक माणूस. सध्या मार्गशीर्ष चालू असल्यामुळे रेडबुल वरती भागवतोय.
हा,
तर चेतन ट्राय करतोय आता बंजारा कबाब चिकनचा.
मस्त आहे,
कशी आहे टेस्ट?
मस्त टेस्ट आहे, फुल बॉईल
बॉईल चांगलं व्यवस्थित झालेलं आहे.
एकदम प्रॉपर झालेलं आहे.
त्याच्यानंतर दुसरी पण डिश आली आहे, ही आहे chicken dry,
chicken Koliwada.
Chicken Koliwada type, म्हणजे ड्रायमध्ये एकदम आहे. तर बघूया, प्रदीप टेस्ट करतोय आता तिला. थोडं क्रिस्पी खायचं होतं म्हणून मागवलं आहे.
मस्त आहे, क्रिस्पी झाले आहे, टेस्ट पण छान आहे.
ओके, सो ह्या आम्ही नवीन दोन टेस्ट मागवल्या होत्या. होप सो चांगल्या असल्या तर मी सुद्धा ट्राय करतो, बघूया कशी आहे. तर आता आली आहे आपली पुढची डिश आणि त्याच्यासोबत आलेली आहे ही हिरवी चटणी आणि हे आहे बंजारा कबाब, चिकन बंजारा कबाब.
पुदिना
त्याबरोबर हे सॅलड आहे आणि हे आहे chicken dry, special crispy chicken आहे. आपण बोललो होतो की आपल्याला ग्रेव्ही नको आहे, तो त्यांनी आपल्याला स्पेशल हे चिकनचा ड्राय आयटम दिलेला आहे आणि त्याबरोबर ही मिरचीची, हिरव्या मिरचीची चटणी दिलेली आहे.
ए डिश द्या, डिश द्या, ए डिश इसमें है ना, क्योंकि वो है ना, ये अपना चिल्ली रहेगा वो पूरा गीला गीला हो जाएगा उसमें, वैसे तो ये होगा ही ना, क्रंची तो रहेगा नहीं.
सो बघूया चेतन, टेस्ट कशी आहे बघ जरा बंजारा.
Sorry sorry.
आणि चेतन ट्राय करतोय, बघूया. तर मी आता स्वतः सुद्धा ट्राय करून बघतोय. हा आहे आपला ड्राय चिकन, ज्याला कोळीवाडा सुद्धा म्हणतात. तो एकदा गरम सुद्धा आहे. हो, क्लास आहे, क्लास, एकदम क्लास आहे. खूप छान वाटते टेस्ट.
हे समजलं का?
आणि त्याचबरोबर हा बंजारा कबाब आहे, तो एकदा ट्राय करून बघूया.
आणि ते मांजर येते.
मस्त हिरव्या चटणीचा ठेचा पूर्ण या बंजारा कबाबमध्ये पण आहे.
पुदिना पुदिना पुदिना.
त्याबरोबर पुदिना मिरचीची चटणी आहे. एकूणच मस्त म्हणावं लागेल ज्याला स्टार्टर आयटम चिकनमध्ये खूप छान आहे आणि तुम्ही नक्की प्रेफर करू शकता हा आयटम.
हा, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
अखेरीस बऱ्याच प्रतीक्षेनंतर आता पंकजची ऑर्डर आलेली आहे आणि पंकजच्या ऑर्डरमध्ये आलेलं आहे त्याचं अंडा चिल्ली. सो तो टेस्ट करतोय आता अंडा चिल्ली, बघूया. भूक तर त्याला खूप लागली असेल, कारण बराच वेळ तो आमची तोंड बघत होता. जेन्युइन जेन्युइन आहे द्या.
छान टेस्ट आहे. अंडी पण खूप बॉईल चांगल्या पद्धतीने करून जी वरती ग्रेव्ही त्यांनी ड्राय केलेली आहे ती खूप टेस्टी आहे, खूप म्हणजे खूप टेस्टी आहे.
टेस्टी आहे. ओके.
तर आता मी अजून खातोय भरपूर, कारण मला पूर्ण संपवायचं आहे.
एकमात्र व्हेज जेवणारा आमचा माणूस राजेंद्र सावंत, अखेरीस त्यांची व्हेज रेसिपी म्हणजे व्हेज डिश पनीर चिल्ली आली आहे.
राजन, कशी टेस्ट आहे?
पनीर चिल्ली नाही, पनीर क्रिस्पी आली आहे.
आणि केव्हाही धाब्यावरती येण्यासाठी जर Bhiwandi ला तुम्ही येत असाल तर Rajdhani Dhaba वर यावा, तिथे खूप चांगले फूड भेटतात.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
तो नेक्स्ट आयटम आलेला आहे आपला सीताफळ क्रीम आणि याच्यामध्ये आहे सीताफळ आणि क्रीम. सो राजनने रिकमेंड केलं होतं की त्याने लास्ट टाइम हा खाल्ला होता. सो आम्ही आता मागवलाय आणि बघूया टेस्ट करून की कसा लागतोय सीताफळ क्रीम. हेवी लोडेड आहे, फुल फुल लोडेड आहे क्रीम आणि सीताफळ लागतंय म्हणजे तोंडाला आणि फुल हेवी लोड आहे. एक नंबर. म्हणजे अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी सीताफळचं आईस्क्रीम वगैरे ट्राय केलं होतं, पण अशा प्रकारे सीताफळ क्रीम ट्राय नव्हतं केलं कुठे. खूप छान चव आहे. 240 रुपयाला हा पूर्ण बाऊल आहे, पण मला असं वाटतं की वर्थ आहे 240 रुपये.
आपले वसूल होतात त्याच्यामध्ये. एवढी चांगली टेस्ट आहे याला. क्रीम खूप छान आहे, फ्रेश आहे आणि त्याचबरोबर सीताफळचे जे पण त्यामध्ये एसेन्स आहेत किंवा कंटेंट टाकलेले आहेत ते खूप छान आहेत.
मला तो खूप आवडलाय म्हणून मी परत घेतो.
तर फायनली मित्रांनो जेवून झालेलं आहे आणि जेवल्यानंतर म्हणतात ना थोडासा निवांत असा आराम करताना आपले मित्र आणि त्यात आमच्या एका मित्राचा फोन आलाय, संजय सौंदाळकर, जो आज आमच्याबरोबर आला नाही पण आमच्याबरोबर व्हिडिओ कॉलने जॉईन झालाय आणि आम्हाला त्याने आमंत्रण दिलंय की येत्या 1 तारखेला म्हणजे वर्षाच्या पहिल्या दिवशी नवीन वर्षाचा साजरा करण्यासाठी त्याच्या घरी जायचंय.
सर संजय सौंदाळकर तो घरी बोलवतो त्याला,
आणि हा बघा तुम्ही फोटोत बघू शकता, आता तुम्हाला दिसत असेल I think मोठ्या ह्याच्यात.
टकलू आहे हा, टकलू टकलू मित्र आमचा.
हा सो बरेच दिवस झाले त्याने हल्ली जोगेश्वरीला येणं सोडून दिलंय, पण आम्ही त्याला विसरलो नाही. आम्ही नक्की 1 तारखेला त्याच्या घरी जायचा प्लॅन करतोय. आणि 2 3 दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. बऱ्याच दिवसांनी आमचा आज प्लॅन झाला होता खरं तर की 31st करूया म्हणून, आणि 31च्या दिवशी मंगळवार आलाय, त्यामुळे कोणालाच वेळ नसता, सगळेजण ऑफिसला जाणार होते. सो आम्ही विचार केला की शनिवारीच जाऊ आणि आज शनिवारचा वेळ पकडून आम्ही आज Bhiwandi ला आलो होतो. आणि Bhiwandi ला पण बरेच ऑप्शन्स आहेत तिथे, कारण इथे बरेच ढाबे आहेत. सो राजधानी नावाचा जो Dhaba आहे, जो तुम्ही जर Bhiwandi च्या दिशेने जाताय तर तुम्हाला डाव्या बाजूला दिसतो, त्या ढाब्यावरती आम्ही आलो आणि खूप स्टार्टर मागवला. आम्ही खूप पहिलाच प्लॅन केला होता की आम्हाला वेगवेगळ्या स्टार्टर इथे ट्राय करायचे, त्याप्रमाणे तंदुरी असून दे, चायनीज असून दे, इंडियन असून दे, व्हेज असून दे, अंड्यामध्ये असून दे आणि चिकनमध्ये, आम्ही सगळ्या प्रकारचे स्टार्टर मागवले आणि खूप स्टार्टर खाल्लं, आमचं पोट त्यात भरलं. त्यानंतर आम्ही दाल खिचडी ट्राय केली आणि एवढ्यात आमचं पोट टाईट झालं. त्यानंतर स्वीट डिश म्हणून आम्ही मागवलं होतं सीताफळ क्रीम I think. तीन मित्रांनो अशी पूर्ण मजा आली आज. जे काय आम्ही 31st celebration करण्यासाठी आज Bhiwandi ला आलो होतो. खरंच खूप Dhaba, म्हणजे मी ऐकलं होतं की इथे खूप चांगले ढाबे असतात आणि एकदा दोनदा येऊन पण गेलो होतो, पण माझा जो एक्सपिरियन्स होता त्यावेळेचा तो एवढा खास नव्हता. पण आता जो एक्सपिरियन्स मला मिळाला इथून तो खरंच खूप चांगला आहे आणि खूप मजा आली. खूप चांगलं फूड, त्यानंतर खूप रिझनेबल फूड होतं, बऱ्याच व्हरायटी होत्या, चिकनमध्ये असेल, व्हेजमध्ये असेल किंवा अंड्यामध्ये असेल, बऱ्याच व्हरायटी होत्या आणि खायला खूप मजा आली. आणि स्वीट आयटम, खास करून स्वीट आयटम जर तुम्ही टेस्ट इकडचे कराल तर तुम्हाला म्हणजे परत इथे यावंसच वाटेल. आणि आम्हाला पण आता तेच वाटतंय की पुढचा प्लॅन आम्ही कधी करतोय आणि आम्ही कधी इथे Bhiwandi ला येतोय आणि या धाब्यावर जेवतोय. तो राजधानी मी तुम्हाला प्रेफर करेन, एकदम बेस्ट हॉटेल आहे. इथे जर तुम्ही पार्टीसाठी येताय, मित्रांबरोबर येताय, फॅमिली बरोबर येताय तर नक्की या.